नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन विश्वातील अनेक कलाकार मालिकेच्या शूटिंग दरम्यानच एकमेकांच्या प्रेमात पडले असून लग्नबंधनातही अडकले आहेत. एकाच मालिकेत एकत्र काम करत असताना अनेकदा कलाकारांमध्ये छान मैत्री होते. पुढे या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. अशाच काही जोड्या आज आपण पाहणार आहोत, जे एकाच मालिकेत काम करत होते व नंतर ते खऱ्या आयुष्याचे जोडीदार बनले. देवमाणूस या मालिकेच्या माध्यमातून छोटा पडदा गाजवणारा किरण गायकवाड आणि तू चाल पुढं या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोचलेली वैष्णवी कल्याणकर यांनी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लग्नगाठ बांधली. लक्ष्मी निवास फेम मेघन जाधव लवकरच आपल्यापेक्षा नऊ वर्षांनी लहान असलेली अभिनेत्री अनुष्का सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी प्रेमाची कबुली दिली. बिग बॉस फेम चारमध्ये प्रसाद जवादे आणि अमृता देशमुख यांच्यात चांगलीच मैत्री झाली होती. पुढे या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांनी एकमेकांसोबत संसार थाटला. संकेत पाठक आणि सुपर्णा श्याम हे छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध जोडप्यांपैकी एक आहे. दोघांनीही दुहेरी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधली. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणारा विजय आदळकर आणि रुपाली यांनी करोना काळात लग्न केलं. लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेत दोघांनी एकत्र काम केलं होतं. तुझ्या जीव रंगला या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोचलेला राणादा आणि पाठकबाई म्हणजेच हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर खऱ्या आयुष्यातही एकमेकांच्या लग्नबंधनात अडकले आहेत.